नमस्कार सर्वांना, इझी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत इडलीच्या पिठापासून ढोकळा. एकदम स्पॉन्जी सॉफ्ट असा मस्त होतो आणि बनवायला खूप सोपा आहे आणि झटपट होणारा असा हा ढोकळा आहे. तर इडलीचं पीठ घ्यायचं आहे. इडलीचं पीठ इकडे मी 2 वाट्या घेणार आहे. 2 वाट्या इडलीच्या पिठामध्ये आपल्याला 3 चमचे बेसन पीठ मिक्स करायचं आहे. बेसन पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं. तर इकडे बघा मी 3 चमचे बेसन पीठ घेत आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे साखर. तर 1 चमचा साखर टाकलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इडलीच्या पिठामध्ये मीठ असल्यामुळे आत्ता चवीनुसार टाका. पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. तर इकडे बघा मस्त असं मी मिक्स करून घेतलेलं आहे या प्रकारे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तर 2 चमचे तेल टाकायचं. जे आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल वापरायचं. ते तेलसुद्धा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर अर्ध लिंबू पिळून टाकायचं आणि त्यानंतर हे आपलं बॅटर ढोकळ्यासाठी तयार होतं. आता हे मी एका ताटामध्ये टाकणार आहे, पण त्या अगोदर ताटाला व्यवस्थित तेल पूर्णपणे लावून घ्या, त्यामुळे ढोकळा इझिली निघणार आहे. तर तेल लावलेल्या ताटामध्ये मी बॅटर ओतलं आणि कढईमध्ये मी ते वाफलवायला ठेवले. कढईमध्ये अगोदर पाणी ओतायचं, नंतर एक प्लेट ठेवली किंवा स्टँड ठेवायचं आणि त्याच्यावरती आपल्याला ढोकळ्याची प्लेट ठेवून ते उकडून घ्यायचे आहे. एकदम 15 ते 20 मिनिट उकडायला लागतात. त्यानंतर बघा सुरीला चिकटत नाही आहे, दोन्ही बाजूनी बघितलं तुम्ही, छान असा वाफललेला आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला तो या प्रकारे काढून घ्यायचा आहे. नाही काढलात डायरेक्ट वरून फोडणी टाकलीत तरी चालेल, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी की आपला ढोकळा बघा किती सुंदर असा झालेला आहे, जाळीदार, त्यासाठी मी इकडे काढून दाखवते आहे. तर इकडे बघा मस्त झालेला आहे की नाही. आणि ताटाला असं तेल लावल्यामुळे अजिबात चिकटलेला नाही आहे, छान असा तो निघलेला आहे. तर इकडे एकदम सॉफ्ट असा हा आपला ढोकळा तयार आहे. आता याच्यावरती आपल्याला टाकायची आहे फोडणी. तर मी फोडणी करून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी वापरलेले आहे कढीपत्ता, हिरवी मिरची, पांढरे तीळ, मोहरी आणि कोथिंबीर याची फोडणी केली आहे तयार आणि ती वरून टाकून घेते आणि नंतर कट करून घ्यायचा. तर आवडीप्रमाणे तुम्ही याचे बारीक मोठे असे काप करून घेऊ शकता. तर इकडे बघा आपला हा ढोकळा कट करून तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे. तुम्हाला काढून दाखवते.
छान जाई सुटली की नाही, एकदम मस्त झालेला आहे, एकदम मऊ असा झालेला आहे. बनवायला सोपा आहे आणि टेस्टलासुद्धा खूप छान लागतो. आणि इकडे आपला हा ढोकळा तयार आहे. एकदा करून बघा, तुम्हाला दिसत असेल की किती सुंदर असा झालेला आहे. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.